महाराष्ट्राला आपण पुरोगामी महाराष्ट्र म्हणून ओळखतो. याच महाराष्ट्रामध्ये लोकशाहीचं राज्य आहे असं आपण सर्वजण मानतो. समता, बंधुता, न्याय ही मूलभूत तत्वे घेऊन आपण समाजकारण, राजकारण करत असतो. पण कित्येक दिवसांपासून याच महाराष्ट्राला गालबोट लावण्याचं काम महाराष्ट्रातील काही सत्ताधाऱ्यांनी केलेलं आहे. म्हणजे भ्रष्टाचारी महाराष्ट्र म्हणून अशी आपली ओळख इथून पुढच्या काळामध्ये पडते की काय, असं कुठंतरी मनाला वाटायला लागतं. महाराष्ट्रामध्ये हजारो कोटींचे घोटाळे या सत्ताधाऱ्यांनी केलेलं आहे आणि यांना वाचवण्याचं काम भारतीय जनता पार्टीसारखे एक बलाढ्य पक्ष करतो, याची सुद्धा खंत कुठंतरी मनाला लागणारी आणि भिडणारी आहे. म्हणून महाराष्ट्राला जागृत करणं, महाराष्ट्रातील मतदारांना जागृत करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे असं समजून हा व्हिडिओ या ठिकाणी बनवलेला आहे. सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. बांधवांनो, मी अविनाश मोहिते आणि आपण पाहताय Avinash Mohite official YouTube channel. बांधवांनो, या चॅनलवरती जर आपण पहिल्यांदाच आलेला असाल तर अविनाश मोहिते ऑफिशियल या यूट्यूब चॅनलला आपण लाईक करावं, शेअर करावं आणि मोठ्या संख्येनं सबस्क्राईब करावं अशी विनंती याच माध्यमातून आपणा सर्वांना करतो. मित्रांनो, माझ्या विचारांशी आपण सहमत असावंच असं बिलकुल नाही. माझ्यापेक्षा आपले विचार वेगळे असू शकतात, म्हणून जे जे पटतंय ते घ्यावं, बाकीचं सोडून द्यावं अशी विनंती आपणा सर्वांना याच व्हिडिओच्या माध्यमातून करतो. बांधवांनो, आपल्या चॅनलवरती अनेक दिवसांपासून आपण प्रबोधनाचं काम करतो. बांधवांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण शिव शाहू फुले आंबेडकर या महामानवांची विचारधारा या ठिकाणी मांडण्याचा सतत प्रयत्न करत असतो. पण आज लोकांची परिस्थिती अशी आहे की त्यांच्याजवळ ऐकून घ्यायला साधा वेळही नाही. मग ते आपल्या बुद्धीनं विचारही करत नाही, फक्त कुणाच्या तरी सांगण्यावरून आपलं मत या ठिकाणी प्रकट करत असतात. म्हणून बांधवांनो, समाज जागृत झाला पाहिजे. समाज जर टिकला तर लोकशाही टिकणार आहे. जर का या देशामध्ये हुकुमशाहीची सुरुवात झाली तर मग तुम्ही आणि आम्ही संविधान वाचू शकत नाही ना घटना वाचू शकतो. 5 वर्ष आपण संविधान बचाव म्हणून ओरडत असतो, गळे काढत असतो, घटना बचाव म्हणून ओरडत असतो. ज्या वेळेस खऱ्या अर्थानं मतदान करण्याची वेळ येते, संविधान वाचवण्याची वेळ येते, घटना वाचवण्याची वेळ येते, तेव्हा मात्र आपण कुठंतरी 2000ची 5000 रुपयासाठी मॅनेज झालेला असतो आणि मग आपली बुद्धी शेण खायला जाते, एवढं मात्र नक्की. म्हणून बांधवांनो, 5 वर्षांचा विचार आपल्याला करावा लागेल की 5 वर्ष आपल्याला काय काय सोसावं लागलंय, 5 वर्ष आपल्याला काय काय भोगावं लागलंय, याचा सुद्धा विचार आपण या येणाऱ्या काळामध्ये करायला हवा.
महाराष्ट्रातील सत्ता कशा कशा अंगानं बदलत गेली, सरडा ज्याप्रमाणे आपले कलर बदलतो त्यापेक्षाही जास्त वेगानं या महाराष्ट्रातील सत्ताधाऱ्यांनी आपले विचार बदलले, आपले पक्ष बदलले. महाराष्ट्रातील हेच सत्ताधारी सत्तेसाठी, खुर्चीसाठी कुणाच्याही विरोधात जाऊ शकतात. म्हणजे भाऊ भावाच्या विरोधात जाऊ शकतो, लेक बापाच्या विरोधात जाऊ शकतो किंवा भाऊ बहिणीच्या विरोधात जाऊ शकतो. अशी परिस्थिती सध्या तरी महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. सत्तेसाठी वाटेल ते करण्याची तयारी याच सत्ताधाऱ्यांची आणि राज्यकर्त्यांची बनलेली आहे. म्हणून महाराष्ट्रातील मतदारांची सुद्धा मानसिकता दिवसेंदिवस बदलत चाललेली आहे. त्याला खरं काय खोटं काय हे समजत नाही, तो विचार करत नाही, सतसत विवेक बुद्धीनं तो तपासून पाहत नाही. कोण आपल्या उपयोगीला पडू शकतो, कोण आपल्या भागाचा विकास करू शकतो, कोण आपलं प्रतिनिधित्व चांगलं विधानसभेमध्ये किंवा संसदेत मांडू शकतो, कुणाला कायद्याचा अभ्यास आहे, कुणाला संविधानाचा अभ्यास आहे, कुणाला हिंदी इंग्लिश बाबू भाषेचं प्रभुत्व आहे, हे सुद्धा आपल्याला यामध्ये समजून घ्यायला पाहिजे. पण बांधवांनो, तसं होताना बिलकुल दिसत नाही. लोक फक्त हातापुरचा विचार करतात की आत्ता काय आहे, माझ्या जातीचा उमेदवार कोण आहे, माझ्या पक्षाचा उमेदवार कोण आहे, माझ्या जवळच्या नातलगाचा नातलग कोण आहे, याचा विचार सध्या महाराष्ट्रातील मतदार करताना आपल्याला पाहायला मिळून येतात. बरेचसे स्लम भागातील मतदार हे फक्त दारूच्या बाटलीसाठी आणि एखाद्या मटणाच्या तुकड्यासाठी विकले जातात. 5 वर्ष फक्त आणि फक्त मग मात्र गळे काढत राहतात, ओरडत राहतात, आंदोलने मोर्चे करत राहतात. आम्हाला पक्षाने काहीच दिलेलं नाही आणि सत्ताधारी आमच्यासाठी काहीच करत नाही असे फक्त ओरडत राहतात. पण ज्या वेळेस खऱ्या अर्थानं मतदान करण्याची वेळ येते तेव्हा मात्र तुम्ही चुकीच्या उमेदवाराला मतदान करताय हे तुम्ही विसरताय. लोकसभेच्या प्रचाराचा धुराळा उडलेला आहे. प्रचाराला सुरुवात झालेली आहे. उमेदवारांनी पायाला भिंगरी बांधलेली आहे. प्रत्येक गावखेड्यात, प्रत्येक शहरामध्ये जाऊन कोपरा सभा सुरू झालेल्या आहेत. उमेदवारांकडून मतदारांना प्रभावित करण्याचा प्रयत्न केला जातोय. आमचाच पक्ष कसा श्रेष्ठ आहे, आमचाच पक्ष तुमचा वाली आहे, बाकीच्यांना तुमचं देणं घेणं नाही, असा पटवून देण्याचा केविलवाणा प्रयत्न सध्या उमेदवारांकडून केला जातोय. म्हणजे साम दाम दंडभेद साऱ्या नीतींचा अवलंब करायचा, मतदाराला काहीतरी प्रलोभन देऊन भुलवायचं, काहीतरी त्याला वचन द्यायचं की बाबा येणाऱ्या काळात मी निवडून आलो तर हे करीन ते करीन, आणि निवडून आलो की मात्र सगळं विसरून जायचं. मग मात्र मतदार हा आपल्या पायातली चप्पल आहे की काय असं समजून वागायचं. म्हणजे जो मतदार ज्यांनी तुम्हाला मतदान केलंय तो खऱ्या अर्थानं राजा आहे. मीच तुमचा मालक आहे, मीच तुमचा कसा गॉडफादर आहे, हे सतत 5 वर्ष दाखवण्याचा ते प्रयत्न करतात.
आत्ता जसे हात जोडून आपल्याकडे मतं मागायला येतात, मताची भीक मागायला येतात, तेच उद्या आपल्याला कुठेतरी लाथाडतात आणि तासून तास खोळंबून ठेवतात, बसवून ठेवतात. एखादं छोटंसं काम असलं तरी सुद्धा आपल्याला तासन तास त्यांच्या घराचे उंबरे झिजवायला लागतात, हे आपण कुठेतरी विसरून जातोय मित्रांनो. म्हणून आज योग्य वेळ आहे, याचा बदला घेण्याची संधी आपल्याला उपलब्ध झालेली आहे. ही संधी आपण दवडता कामा नये. यांच्या तोंडातून आपण वधवून घेतलं पाहिजे. मी जर तुला मतदान केलं तर तू माझ्यासाठी काय करशील, हे सुद्धा आता त्याला विचारण्याची वेळ आलेली आहे. म्हणून मतदारांनी या उमेदवारांना प्रश्न विचारलं पाहिजे आणि सत्ताधाऱ्यांना भांबावून सोडलं पाहिजे. यांच्या डोक्यामध्ये जी सत्तेची मस्ती आहे ना, ती मस्ती उतरवण्याची वेळ खऱ्या अर्थाने आज आलेली आहे. नामी संधी आज तुम्हाला उपलब्ध झालेली आहे. मला असं म्हणायचंय, कुठल्याही पक्षाचा विचार करू नका, कुठल्याही जातीचा विचार करू नका. फक्त उमेदवार कसा आहे, क्वालिफिकेशन काय आहे, येणाऱ्या काळामध्ये आपल्या कामाला येऊ शकतो का, आपले प्रश्न संसदेमध्ये विधानसभेमध्ये योग्य पद्धतीने मांडू शकतो का, अशाच उमेदवाराला आपण निवडून दिलं पाहिजे. नाहीतर हे हरामखोर आपल्या मतावर निवडून जातात आणि आपल्याला विसरून जातात, आपल्याला फक्त आणि फक्त गृहीत धरतात आणि ह्या पक्षातून त्या पक्षासाठी म्हणजे एवढे लाचार असतात, खुर्चीसाठी, सत्तेसाठी, पैशासाठी या सख्या भावाला बी किंमत देत नाही, सख्या बहिणीला किंमत देत नाही, चुलत्या पुतण्या तर लय लांबचे राहिले, जातीतले भावकी गावकी तर लय लांबची राहिली. वर्षानुवर्ष आपण फक्त बिनपगारी आणि फुलं अधिकारी आहे. आम्ही फक्त पक्षाच्या सतरंजा हातरायच्या आणि झेंडे नाचवायचं एवढंच आमच्या हातात राहिलेलं आहे. म्हणून बांधवांनो, आपण सुद्धा सत्तेत येण्याचं, राजकारणात येण्याचं स्वप्न पाहिलं पाहिजे. मी काहीतरी समाजासाठी केलं पाहिजे, मी कुठेतरी गावाच्या उपयोगी आलं पाहिजे. या उमेदवारांना प्रश्न विचारलं पाहिजे, बाबा गेल्या 5 वर्षामध्ये तू आमच्यासाठी, जनतेसाठी, गावासाठी, शहरासाठी काय केलंय, त्याची यादी आज आम्हाला पाहिजे, त्याचा हिशोब आज तू दिला पाहिजे. असे प्रश्न या उमेदवारांना आपण विचारलं पाहिजे. नाहीतर हे फक्त आपल्याला गृहीत धरतात आणि मनमानी पद्धतीनं कारभार करतात. यांना कुणाचंही देणं घेणं नसतं. आज असंख्य वाढलेली बेरोजगारी, प्रचंड वाढलेली महागाई, इंधनाचे दर आकाशाला भिडलेले आहेत. म्हणजे करायचं तर कसं करायचं, जगायचं तर कसं जगायचं. सामान्य माणूस अत्यंत गरीब होत चाललाय आणि श्रीमंत अत्यंत श्रीमंत होत चाललाय. गरीब आणि श्रीमंत यांच्यामधली दरी आता वाढत चालली आहे, ती कधीही न भरून येणारं नुकसान आहे, हे सुद्धा आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे.
बांधवांनो, लोकसभेचं इलेक्शन आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जर तुम्ही एक हाती सत्ता जर कुठल्या एका पक्षाला दिली तर तो पक्ष निर्विवाद वर्चस्व महाराष्ट्रावरती नव्हे देशावरती गाजवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून जे आपल्याला वाटतंय की जे भारतीय जनता पार्टीने आत्ताचा जो नारा दिलाय तो काय येडा म्हणून दिलेला नाही. आपकी बार 400 पार याचा साधा विचार तुम्ही केलेला नाही, याच्या मागलं षडयंत्र तुम्ही समजून घेतलेलं नाही, याच्या मागं जे गुपित लपलेलं आहे ते अजून तुमच्या लक्षात आलेलं नाही. 400 पार की म्हणजे एक हाती सत्ता, म्हणजे हम करो सो कायदा, त्यांनी जे ठरवणार तेच कायदा अंमलात येणार. म्हणून सत सत विवेक बुद्धीचा वापर करून येणाऱ्या काळामध्ये मतदान केलं पाहिजे, चांगल्या उमेदवाराला निवडून दिलं पाहिजे, जो समाजा हिताचं काम करल, जो गावाच्या हिताचं काम करल, जो शहराचा विकास करल, अशा लोकांना पुढे आणलं पाहिजे. नाहीतर भ्रष्टाचारी, हरामखोर, सत्य लालची, रक्तपिपासू जे आपल्या सामान्य माणसाला गोचिड्यासारखे चिकटलेत ना, यांना आता दूर लोटलं पाहिजे. हीच वेळ समजून घ्या, सावध भूमिका घेतली पाहिजे. कुणाच्याही प्रचाराला विचाराला बळी पडू नका. तुम्हाला काय वाटतंय ते या ठिकाणी महत्वाचं आहे. आपल्या लहान लेकरांच्या भविष्यासाठी आपण एक योग्य तो पर्याय येणाऱ्या काळामध्ये निवडून दिला पाहिजे आणि तेच सध्या गरजेचं आहे. म्हणून बांधवांनो, हा विचार घेऊन आपण पेटून उठलं पाहिजे. ज्या भ्रष्टाचारांनी हजारो कोटींचा भ्रष्टाचार केला आहे, अहो हे तुमचा आणि आमचा पैसा जो आपण टॅक्स रूपी महानगरपालिकेकडे, ग्रामपंचायतीकडे वर्ग करतो, हाच पैसा हे स्वतःच्या घशात घालतात. अशा लोकांकडून आपण नेहमी सावध राहिलं पाहिजे. हे घर के भेदी आहेत, हे तुम्हाला दिसून येणार नाहीत. हे पांढरपेशी, हे बकासूर आहेत, हे सगळ्यात मोठे गुन्हेगार आहेत. हे तुमचे, आमचे, समाजाचे, गावाचे, देशाचे गुन्हेगार आहेत. म्हणून यांना योग्य वेळी योग्य प्रश्न विचारलं पाहिजे आणि चांगला उमेदवार भविष्यामध्ये निवडून जाईल, जो आपल्या देशाचा आणि आपला विकास करेल, अशांना आपण पाठिंबा दिला पाहिजे. म्हणून बांधवांनो, जातीपातीचं राजकारणापासून बाजूला राहा, योग्य उमेदवाराची निवड करा. हाच विचार मला या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायचा. बाकी तुम्ही सगळेजण सुज्ञ आहात, तुम्हाला माहिती आहे काय करायचं आणि काय नाही. हा देश आता प्रगतीकडे चाललाय का अधोगतीकडे चाललाय हे आपल्याला माहिती आहे. म्हणून बांधवांनो, हे 2024 साल आहे. आता ह्या काळात जर तुम्ही विचार केला नाही तर भविष्यात तुमचा सुद्धा विचार कुणीही करणार नाही. तुमचं काहीही देणं घेणं कुणालाही पडलेलं नाही. जो तो या देशामध्ये स्वार्थी राजकारण करतोय, कुणाच्या तरी मुंडक्यावर पाय ठेवून स्वतः वरती जाण्याचा प्रयत्न करतोय. म्हणून या भ्रष्टाचारी लोकांपासून सावध राहिलं पाहिजे. 100 कोटी जनता आणि या जनतेला गृहीत धरणारे किती आहेत? हाताच्या बोटावर मोजण्या इतकं हे राजकारणी आहेत, तरी सुद्धा हे आपल्याला खेळवतात.
हे आपल्याला पायंदळी तुडवतात आणि हेच आपल्या डोक्यावर बसतात आणि त्यांना जसं पाहिजे तसं त्या पद्धतीचं राजकारण करतात. तुम्ही आम्ही कोण आहे? तुमच्या आणि आमच्या हातात निवडून दिल्यावर काही राहत नाही. म्हणून आज आपल्याजवळ वेळ आहे, आपल्याजवळ शक्ती आहे, आपल्याजवळ पॉवर आहे, तो आपण योग्य पद्धतीने वापर केला पाहिजे. बाकी मित्रांनो, आपण सर्वजण सुज्ञ आहात. एक गोष्ट या ठिकाणी समजून घेतली पाहिजे, एकी हेच बळ आहे. एकीमध्ये जे ताकद आहे ते कशामध्येही नाही. म्हणून तुम्ही आम्ही मिळून एक वज्रमूठ येणाऱ्या काळामध्ये आपण फिट केली पाहिजेत. चांगल्या उमेदवाराला निवडून द्या आणि चांगल्या उमेदवाराच्याच हातात भविष्य, देशाचं भवितव्य द्या, एवढीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.